विशाखापट्टणमच्या समुद्रकिनारी भव्य स्वरूपात उद्या 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होणार आहे. Yoga by the Bay असं या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये 5 लाखांहून अधिक नागरिक यामध्ये सामील होऊन सामूहिक योग साधना करतील. हा कार्यक्रम योगंधरा नावानं ओळखला जाणार आहे. यंदाच्या योग दिनाचा वन अर्थ वन हेल्थ हा विषय आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री Prataprao Jadhav यांनी कार्यक्रम स्थळाची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. याच पार्श्वभूमीवर Prataprao Jadhav यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
लाखोंच्या संख्येमध्ये योगा संगम विशाखापट्टणममध्ये दिसणार आहे आणि झी 24 तास विशाखापट्टणमला पोहोचला आहे. सध्या तुम्हाला जे मी दाखवते ते RK बीचचा हा नजारा दाखवतीये आणि तिथेच योगा बाय the बे होणार आहे. याची पाहणी करायला आयुष मंत्रालयाचे मंत्री Prataprao Jadhav आपल्या बरोबर आहेत, ह्यांच्याशी संवाद साधूया. सर, हा खूप मोठा असा कार्यक्रम होणार आहे, तुम्ही पाहणी करतायत, उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी याचं नेतृत्व घेणार आहे. योगा बाय the बेचा योगा संगम हा कसा असणार?
या वर्षीचा 21 जून 2025चा हा जो जागतिक योग दिवस आहे हा 11वा योग दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत आणि हा 11वा योग दिवस हा भव्य दिव्य व्हावा असे आदरणीय पंतप्रधानांनी आम्हाला निर्देश दिलेत. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही संपूर्ण देशभर वेगवेगळ्या राज्याशी, वेगवेगळ्या राज्यातले मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आरोग्य विभागामध्ये काम करणारे सेक्रेटरी मंत्री असतील, या सगळ्यांशी आम्ही संपर्कामध्ये आहोत आणि एक भव्य दिव्य यावेळचा कार्यक्रम संपूर्ण भारतभर अगदी गाव पातळीपासून तर राजधानीसारख्या शहरापर्यंत सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्याचं आम्ही काम केलं.
यावर्षी काय थीम आहे, नेमकं काय एक मोटो आहे जेव्हा या योगा दिवस जो आहे साजरा केला जातो?
यावेळेस या योग दिवसाला जी त्यांनी थीम दिलेली आहे की एक पृथ्वी एक स्वास्थ्य योगासाठी, आणि ही थीम म्हणजे सगळ्या लोकांनी योगा करावा, सर्व पृथ्वीवरले लोक सुखी राहावेत, समृद्ध राहावेत आणि स्वस्थ राहावेत, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी विचार केला आणि हे थीम दिलं आणि ते थीम घेऊन त्या थीमच्या अवतीभोवतीच हे सगळे योगाचे कार्यक्रम संपूर्ण देशभर आमच्या आयुष विभागाच्या माध्यमातून आम्ही साजरे करण्याचा प्रयत्न करत आहोत.
विशाखापट्टणमवरून व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव वर्मा बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.